शिंदे RSSला हिंदू टेररिझम म्हणाले होते आणि आता चंद्रकांत दादा घरी गेले.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
केंद्रीय गृहमंत्री असताना सुशीलकुमार शिंदे यांनी भाजप तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या हिंदू टेररिझम पसरवणाऱ्या संघटना आहेत असे जाहीर वक्तव्य केले होते.
ये भारतीय जनता पार्टी हो या RSS के हो, उनकी जो ट्रेनिंग कैंप्स है वो हिंदू टेररिज्म बढ़ाने का काम देख रहे हैं.
त्यातच भाजपचे मंत्री, Solapur चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील जनवात्सल्य निवासस्थानी गेल्यामुळे भाजपकडून चंद्रकांत पाटलांवर टीका केली जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार प्रणिती शिंदे भाजपमध्ये येणार अशा चर्चा सुरू आहेत. त्यामुळे सुशीलकुमार शिंदे यांचे 10 वर्षांपूर्वीच्या वक्तव्याची भाजपकडून आठवण करून देण्यात येत आहे. याच कारणास्तव प्रणिती शिंदे भाजपमध्ये येणे शक्य नाही हे देखील सांगितले जात आहे. चंद्रकांत दादा पाटील नाट्यसंमेलनाचे निमित्त करून जनवात्सल्य निवासस्थानी गेल्याचे भाजप नेत्यांना आवडले नाही. काही मोजक्या कार्यकर्त्यांसमोर चंद्रकांत पाटील यांच्या या कृत्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी Solapur दौऱ्यात नाराजी व्यक्त केली होती. नाट्यसंमेलनाच्या पदाधिकाऱ्यांनी सुशीलकुमार शिंदे यांना निमंत्रण देणे योग्य होते, आपण तिथे का गेलात अशी देखील त्यांना विचारणा करण्यात आली. त्यामुळे हिंदू टेररिझम असे सुशीलकुमार शिंदेंचे वक्तव्य आणि चंद्रकांत दादांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या Solapur दौऱ्याच्या अगोदर एक दिवस शिंदेंच्या घरी जाणे हे भाजप आणि RSSला पचनी पडले नाही. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त Solapur आतील चार पुतळा परिसरातून विद्यार्थ्यांनी काढली जनजागृती रॅली. Solapur आतील होटगी रोड विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्यासाठी तातडीने उर्वरित कामे करण्याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या सूचना. तसेच बोरामणी विमानतळाच्या विकासासाठी सल्लागार नियुक्त करण्याबाबतही फडणवीस यांनी दिले आदेश. कोट्यवधी मराठे जरांगे पाटलांसोबत पोहोचले मुंबईच्या वेशीवर. मुंबईच्या रस्त्यावर जिकडे तिकडे भगवे आणि जरांगेमय वादळ. मराठा आरक्षण प्रकरणी राज्य शासनाने सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या क्युरेटिव्ह याचिकेवर झाली सुनावणी, मात्र निकाल दिलाच नाही. निकालाकडे सर्वांचे लक्ष. कवडीमोल अशा 50 कोटी रुपयांना कन्नड सहकारी साखर कारखाना बारामती ॲग्रोने शिखर बँकेकडून घेतल्यामुळे रोहित पवार यांची केली 12 तास ईडीने चौकशी, पुन्हा 1 फेब्रुवारीला बोलावणार.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
Solapur ची विमानसेवा सुरू करतानाच होटगी रोड विमानतळावरून सुरू होणार पायलट ट्रेनिंग सेंटर. एअरपोर्ट अथॉरिटीचे व्यवस्थापक चांपला यांनी दिली माहिती. सोलापुरात दररोज सायंकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत जिकडे तिकडे होत आहे ट्रॅफिक जाम. गड्डा यात्रा, नाट्यसंमेलनाचे कार्यक्रम आणि इलेक्ट्रो प्रदर्शनामुळे वाहनेच वाहने रस्त्यावर. सोलापुरातील साखरपेठेत असणाऱ्या हिंगुलांबिका मंदिराचा गाभारा शाकंभरी पौर्णिमेपर्यंत तब्बल 7000 किलो फळांनी सजवला. सोलापुरातील विष्णू मिल कंपाऊंडच्या मैदानावर आयोजित केलेल्या इलेक्ट्रो प्रदर्शनाचे झाले उद्घाटन. 30 जानेवारीपर्यंत प्रदर्शन पाहण्याची संधी. शनिवारी सकाळी 10:30 वाजता सोलापुरातील 100व्या नाट्यसंमेलनाचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील करणार उद्घाटन. हैदराबादमध्ये आजपासून सुरू होणार 5 कसोटी सामन्यांची मालिका. एकनाथ शिंदे यांच्यासह अख्खे मंत्रिमंडळ 5 फेब्रुवारीला रामलल्लाच्या दर्शनासाठी जाणार. आमदार, खासदार आणि तीनही पक्षातील पदाधिकारी अयोध्या दौऱ्यात सहभागी होणार. मराठा कुणबी नोंदी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे समितीला शासनाने पुन्हा दिली दुसऱ्यांदा मुदतवाढ. आता देण्यात आली आहे 29 फेब्रुवारी ही डेडलाईन. अयोध्येमध्ये दररोज 5 लाख भाविक घेत आहेत रामलल्लाचे दर्शन. फेब्रुवारी महिन्यात दर्शनासाठी गर्दी करू नका असे पंतप्रधानांनी केले आवाहन.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
ईडी कार्यालयातून बाहेर आल्यानंतर रोहित पवार म्हणाले, मला कुणासमोर वाकणं आवडत नाही. पवारसाहेब पळणाऱ्यांच्या मागे नाही, लढणाऱ्यांच्या मागे राहतात. जागा वाटपाचा फॉर्म्युला आज ठरणार. महाविकास आघाडीची आज महत्त्वाची बैठक. राजू शेट्टींना आमंत्रण नाही. पुणे गारठलं. यंदाच्या वर्षातील निच्चांकी तापमानाची नोंद. शिरूर 7.4, शिवाजीनगरमध्ये किती तापमान? अहमदनगरमध्ये पहिली 5 व्यक्ती शिपाई सुरक्षा रक्षक करत आहेत आरक्षणाचे सर्वेक्षण. मराठा समाजात तीव्र संताप. कडाक्याच्या थंडीत रात्रभर प्रवास. पहाटे 4 वाजता जेसीबीतून पुष्पवृष्टी. मनोज जरांगेंचं वादळ मुंबईच्या वेशीवर.
Krishna mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क 9371884200.
प्रजासत्ताक दिनी राजपथावर अवतरणार शिवशाही. चित्ररथात झळकणार यवतमाळच्या पाटणबोरीत तयार झालेली शिल्पे. संजय राऊत म्हणाले, सरकारनं एका मांडीवर अजित पवार, हसन मुश्रीफ आणि खांद्यावर प्रफुल्ल पटेलला बसवलं आहे. मागासवर्ग आयोगाच्या सदस्यांचा आजपासून मराठवाड्याचा दौरा, सर्वेक्षणाचा घेणार आढावा. कोल्हापूरकरांच्या लढ्याला यश. पाटगाव धरणाच्या पाण्यावर उभारण्यात येणारा अदानी ग्रीन एनर्जी प्रकल्प अखेर रद्द. अभिनेता अजय देवगणच्या शैतान चित्रपटाचा टीझर रिलीज. सस्पेन्स थ्रिलरमुळे नागरिकांची मिळत आहे पसंती.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.